हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे, B M S B H M S मॅनेजमेंटमधून का करायची आणि ते पण दोन हजार तेवीसला. आता आज आपण तेच डिस्कस करणार आहोत की मॅनेजमेंटमधून आपल्याला ॲडमिशन का करायचे आहे. तुम्हाला आज पूर्ण डिस्कस करणार आहे, पॅकेज कोणते किती आहेत, कोणत्या स्टेटचे पॅकेज किती आहेत आणि जर तुम्हाला सीट भेटत असेल मॅनेजमेंटमधून आत्ताच्या सध्याच्या कंडिशनमध्ये तर तुम्ही शंभर टक्के का घ्यायची आहे, आज तेच आपण डिस्कस करणार आहोत. कारण की आजचा टॉपिक खूप इम्पॉर्टंट आहे, कारण की ज्या विद्यार्थ्यांना नीटची परीक्षा द्यायची नाही आहे अशा विद्यार्थ्यांना मॅनेजमेंटमधून ॲडमिशन घेतले तर खूप फायद्याचे राहील. आलं लक्षात? तर आता आपण डिस्कस करणार आहोत. ओके गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे, B M S B H M S मॅनेजमेंटमधून आपल्याला ॲडमिशन का घ्यायचे आहे, घेतले तर आपल्याला काय फायदा आहे का नाही, लॉस वगैरे ते आपण सर्व डिस्कस करणार आहोत. ओके सो गाईज, आता सांगतो तुम्हाला मॅनेजमेंटचे ॲडमिशन आपल्याला घेतले तरी काय प्रॉब्लेम नाही होणार, घेतले तरी काही अडचण नाही होणार. एक रिपीट असो, दोन रिपीट असो किंवा प्रेशर जरी असेल, जर तुमची मेंटॅलिटी स्टडीची नसेल, तुमच्या लक्षात राहत नसेल तर तुम्ही शंभर टक्के मॅनेजमेंटमधून ॲडमिशन घेऊ शकता. पण पुढे देखील तुम्हाला स्टडी करावीच लागेल. आलं लक्षात? त्यामुळे तुमची तुम्ही तुमच्याकडे जर बजेट असेल तर तुम्ही शंभर टक्के बी एम एससाठी किंवा बी एच एम एससाठी मॅनेजमेंटने ॲडमिशन घेऊ शकतात. याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही होणार, तुम्हाला काही अडचण नाही मॅनेजमेंट केलं. कारण की यावर्षीच्याच काउन्सिलिंगमध्ये अठ्ठ्याण्णवचे विद्यार्थी, एकशे एकोणतीसचे विद्यार्थी, एकशे सातचे विद्यार्थी, एकशे आठ, एकशे नऊ किंवा दीडशेचे विद्यार्थी ॲडमिशन घेऊन सत्कार करत आहेत त्यांचा. ॲडमिशन घेऊन बी एम एसला ॲडमिशन घेऊन पैसे भरून तीस तीस चाळीस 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 लाख भरून पैसे घेऊन त्यांनी ॲडमिशन करत आहेत मॅनेजमेंटमधून आणि त्यांचा गावात सत्कार होत आहे. आलं लक्षात? माझं म्हणायचं तात्पर्य तसं असं आहे की मॅनेजमेंटमधून ॲडमिशन घेतलं असं नाही आहे की तुम्ही ढ आहात. तुम्ही मॅनेजमेंट ॲडमिशन घेतलात ना, पुढे तुम्ही तुमचं रे रेग्युलर आहे ना, तुमच्या स्टडीवरती लक्ष देऊन तुमचं फ्युचर जे आहे तुम्ही सेव्ह करू शकता. आलं लक्षात? त्यामुळे मॅनेजमेंटमधून तुम्ही ॲडमिशन करू शकतात. मी कंपल्सरी सांगत नाही कराच म्हणून. जर तुमच्या तुमची मेंटॅलिटी असेल मेंटॅलिटी असेल तर तुम्ही स्टडी करा आणि नसेल तर शंभर टक्के ॲडमिशन घ्या मॅनेजमेंट, काही प्रॉब्लेम नाही आहे. कारण की स्टार्ट इम्पॉर्टंट नाही आहे, तुम्ही एंड कुठपर्यंत करणार आहात हे इम्पॉर्टंट आहे. आलं लक्षात? सो गाईज, त्यानंतर आता आपण मॅनेजमेंटचे बजेट पाहू. मॅनेजमेंटचे बजेट पाहू. मॅनेजमेंटमध्ये मॅनेजमेंटसाठी किती किती बजेट आहेत. आता मी तीन स्टेटचे सांगणार आहे तुम्हाला, महाराष्ट्र, कर्नाटक आणि भोपाळ या तीन स्टेटचे तुम्हाला बजेट मी आज सांगणार आहे. ते महाराष्ट्रामध्ये यामध्ये हॉस्टेल, मेस इन्क्लुडिंग सर्व आलं. आलं लक्षात? कॉलेजची फीस, डोनेशन जे काय असेल ते आणि तुमचा इतर खर्च, बुक्स वगैरे सर्व खर्च मिळून मी बजेट काढलेलं आहे. त्या हिशोबाने तुमचं होल पाच वर्षाचं बी एम एसचं बजेट असं राहील. आलं लक्षात? सो गाईज, पहिल्यांदा आपण महाराष्ट्राचं पाहू. महाराष्ट्राचं बजेट महाराष्ट्राचं बजेट साधारणतः पंचवीस ते पस्तीस लाखाच्या आत जाईल. पंचवीस ते पस्तीस लाखाच्या आत जाईल. यामध्ये तुम्हाला काय येणार, तिप्पट फीसनुसार बघा, तिप्पट फीस असेल नाही तर पॅकेजनुसार असेल, यानुसार तिप्पट फीस नसेल नाही तर पॅकेजनुसार असेल. हे झाले महाराष्ट्राचं बजेट पंचवीस ते पस्तीस लाख. यामध्ये काय काय आलं, हॉस्टेल मेस पण आलं, हॉस्टेल मेस पण आलं आणि कॉलेजची फीस देखील आली. तिप्पट फीस असेल तर तिप्पट फीस असेल, पॅकेज असेल पॅकेज असेल आणि डोनेशन असेल तर डोनेशन असेल. आलं लक्षात?
मॅनेजमेंटचं बजेट आता सांगतो तुम्हाला पंचवीस ते पस्तीस लाख असेल. जर ओळखीनं वगैरे होत असेल, जर ओळखीनं होत असेल तर रेअर केसमध्ये वीस ते पंचवीसमध्ये होऊ शकतं. जर तुम्हाला वीस ते पंचवीसमध्ये सीट भेटत असेल तर तुम्ही शंभर टक्के घ्या, पण वीस ते पंचवीस. पण यापेक्षा जर महाराष्ट्रात कमी भेटत असेल, या यापेक्षा महाराष्ट्रात कमी भेटत असेल तर तुमची ओन रिस्क असेल, तुमचे पैसे तुमची जिम्मेदारी. आलं लक्षात? कारण की यापेक्षा स्वतः कोणी कोणा कॉलेज देखील लॉस करत नाही, काउन्सिलर देखील लॉस करत नाही, तुमचा लॉस होईल. त्यामुळे केअरफुली तुम्ही मॅनेजमेंटचं करत असाल तर विचार करून करा. आणि मॅनेजमेंटचं ओव्हरऑल तुम्ही कुठेही मॅनेजमेंट करा, ऑनलाईन पेमेंट करा, ऑनलाईन पेमेंट करा, तुमच्याकडे प्रूफ राहील. कॅशमध्ये कोणालाही पैसे द्यायचे नाही आहेत. आता सांगतो, चिठ्ठीवरती लिहून वगैरे काही नाही होत. आता सांगतो तुम्हाला, मॅनेजमेंट जर करत असाल तर सर्व प्रूफ तुमच्याजवळ पाहिजेत, कारण की समोरच्या माणसावर विश्वास ठेवू नये. आलं लक्षात? समोरच्या माणसावर विश्वास ठेवू नये. त्याच्यामुळे जे काय असेल ऑनलाईन व्यवहार पद्धतीने करा, प्रूफ देखील राहतो, तुम्हाला देखील काय अडचण येणार नाही, तुमचे पैसे सेफ पण राहतील. आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर कर्नाटकचं बजेट पाहू आपण. कर्नाटकचं बजेट सध्या अठरा ते बावीस लाखापर्यंत जातं. अठरा ते बावीस लाख हॉस्टेल मेस धरून बरं का, हॉस्टेल मेस धरून सर्व अठरा ते बावीस लाखापर्यंत कर्नाटकचे बजेट जाईल. आता एक फेक न्यूज येत आहे, अकरा ते पंधरामध्ये किती, अकरा ते पंधरामध्ये कोण तर करून देत आहे ॲडमिशन. पॉसिबल नाही काही. आता सांगतो बी एम एससाठी पॉसिबल नाही आहे. असेल पॉसिबल असेल तर एकदम बेकार कॉलेज असेल तुम्हाला, त्या ठिकाणी हॉस्पिटल पण नसेल, स्टाफ पण नसेल, उगा पस्तावा करू नका. जर अगोदर कर्नाटकमध्ये जे विद्यार्थी ॲडमिशन घेत आहेत, आता सांगतो तुम्हाला, कर्नाटकमध्ये जे विद्यार्थी ॲडमिशन घेत आहेत, जोपर्यंत स्वतः जाऊन तुम्ही कॉलेज चेक करत नाहीयेत, कर्नाटकमधलं तुम्ही जोपर्यंत स्वतः कॉलेज जाऊन चेक करत नाहीयेत तोपर्यंत एकही रुपया पे करायचा नाही. स्वतः जाऊन तिथं कॉलेज चेक करा, कोणत्या तर विद्यार्थ्याला विचारा कसं कॉलेज आहे, प्रॅक्टिस होते का नाही, टीचिंग स्टाफ कसा आहे, पेशंट फ्लो आहे का नाही. जे विद्यार्थी कर्नाटकमध्ये ॲडमिशन घेत आहेत बरं का, महाराष्ट्राचा काही इश्यू नाही, महाराष्ट्राचा कव्हर होतो तुम्हाला, प्रॉब्लेम नाही आहे. पण जे विद्यार्थी कर्नाटक असेल, भोपाळ असेल, त्या ठिकाणी जर तुम्हाला कमी बजेटमध्ये सीट भेटत असेल तर तुम्ही पहिल्यांदा ते कॉलेज कोणतं आहे पहा, स्वतः भेट द्या, स्वतः तिथल्या विद्यार्थ्यांना विचारा, त्यानंतरच कन्फर्म करा की तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे का नाही. कारण की तुम्हाला त्या ठिकाणी पाच ते आठ वर्ष काढायचे, पाच ते आठ वर्ष पी जीला धरून बरं का, पी जीला धरून सांगतोय तुम्हाला, पाच ते आठ वर्ष तुम्हाला काढायची आहेत. आलं लक्षात? बजेट तुम्हाला समजलं. त्यानंतर भोपाळचं सांगतो. भोपाळचं बजेट एक साधारणतः सोळा ते वीस लाखाच्या आत असेल, हॉस्टेल मेस धरून, हॉस्टेल मेस धरून सोळा ते वीस लाख सर्व ह्याच्यामध्ये तुम्हाला जे बजेट सांगितलेले आहेत ना आताचे मी, हे यामध्ये कॉलेजची फीस आली, डोनेशन आलं, पुन्हा तुमचे बुक्स, तुमचा येण्या जाण्याचा खर्च, ओव्हरऑल सर्व खर्च मी याच्यामध्ये दिलेला आहे. आलं लक्षात? तर या हे होते आपले बजेट बी एम एसाठी बरं का, ओनली बी एम एसाठी, बी एच एम एससाठी नाही आहे, ओनली बी एम एससाठी. त्यामुळे मॅनेजमेंटमधून तुम्हाला या ठिकाणी भेटत असेल आत्ता पण बरं का, आत्ता पण भेटत असेल शंभर टक्के घ्या, काय अडचण नाही आहे. महाराष्ट्रासाठी मी सांगतो तुम्हाला, महाराष्ट्रासाठी तीस लाख it's okay, महाराष्ट्रासाठी तीस तीस लाख it's okay, कर्नाटकसाठी वीस लाख ओके, आणि भोपाळसाठी सतरा ते अठरा lakh okay, no problem. B M एसाठी काय अडचण नाही आहे, बी एम एसाठी काही अडचण नाही आहे. जर तुम्हाला सीट भेटत असेल तर शंभर टक्के मॅनेजमेंटमधून ॲडमिशन करून घ्या, कारण की राऊंड होणार आहे का नाही याबद्दल कुठलीही अपडेट आणखीन आलेली नाही आहेत. जर राऊंड झाला तर चांगलंच आहे, पण नाही झाला तर तुम्हाला लॉस होणे, तुमचं वर्ष वाया जाऊ नये. त्यामुळे जर तुम्हाला सीट भेटत असेल या बजेटमध्ये तर शंभर टक्के घ्या, कमी बजेटमध्ये असेल तर कॉलेज अगोदर चेक करा. आलं लक्षात? त्यानंतरचा टॉपिक काय आहे, तर तुम्हाला आता हे ओव्हरऑल का सांगितलं माहिती आहे का तुम्हाला, मॅनेजमेंटनं का करायचं आहे तुम्हाला हे ओव्हरऑल तुम्हाला मॅनेजमेंटनं का करायला सांगितलं मी आता सांगतो तुम्हाला का. दोन हजार चोवीस नीट जी होणार आहे ना, दोन हजार चोवीस नीट जी होणार आहे ना, त्या ठिकाणी तेवीस चोवीस पंचवीस तेवीस चोवीस पंचवीस लाख विद्यार्थी वाढू शकतात बरं का. तेवीस लाख नाही तर चोवीस लाख नाही तर पंचवीस लाख विद्यार्थी वाढू शकतात. गेल्या वेळेस किती होते, एकवीस ते बावीस लाखापर्यंत होते, एकवीस ते बावीस लाख. तर या वर्षीचा आकडा साधारणतः दोन ते तीन लाखाने वाढू शकतो. खूप म्हणजे खूप रिपीटर्स आहेत आणि नवीन बॅचचे पण विद्यार्थी आहेत. आ त्याच्यामुळे विद्यार्थी वाढले म्हणजेच काय वाढणार तुमचा पेपर, तुम विद्यार्थी वाढले तर तुमचा कट ऑफ देखील वाढणार. त्यामुळे जर तुमच्याकडे बजेट असेल तर तुम्ही शंभर टक्के ॲडमिशन घेऊन टाका गाईज. आत्ता सांगतो तुम्हाला, पुढच्या वर्षी खूप कॉम्प्लिकेटेड आहे, काउन्सिलिंग ही एकत्रच होणार आहे, वेगवेगळी काउन्सिलिंग होणार नाही. ऑल इंडियाची काउन्सिलिंग, स्टेटची काउन्सिलिंग एकत्र होणार आहे. आलं लक्षात? त्यामुळे कन्फ्युजनमध्ये जाऊ नका. होत असेल तर शंभर टक्के करा, रिपीट होत असेल तर रिपीट करा, काही प्रॉब्लेम नाही आहे. आता आणखीन एक प्रॉब्लेम काय आहे, सिलेबस रिड्यूस झालेला आहे. सर्वांना माहित आहे सिलेबस कमी करण्यात आलेला आहे. त्यामुळे पेपर जो आहे ना मीडियम राहणार, पेपर जो मीडियम राहणार, हार्ड पण राहणार नाही आणि इझी पण राहणार नाही, पण पेपर मीडियम राहणार. त्याच्यामुळे काही विद्यार्थ्यांना निगेटिव्हमध्ये मार्क जर गेले तर खूप प्रॉब्लेम होईल, खूप प्रॉब्लेम होईल. त्याच्यामुळं मॅनेजमेंटमधून ॲडमिशन घेतलेले बरं राहील तुमच्यासाठी. ओळखीनं असेल शंभर टक्के घेऊ शकता. ओके, आता मी आता तुम्ही म्हणत असाल सर बरोबर आहे, सर्व तुमचं बरोबर आहे, तुम्ही मॅनेजमेंटचंच का सांगत आहात? आता मी मॅनेजमेंटचं का सांगत आहे ते सांगतो तुम्हाला, टॉपिक क्लिअर करतो. मॅनेजमेंटचंच का सांगत आहे मी तुम्हाला. आता समजा तुम्हाला for example Karnataka current score म्हणजे तुम्हाला आत्ताचा स्कोर दोन हजार चोवीसच्या नीटचा स्कोर तुम्हाला समजा एकशे दहा किंवा दीडशे किंवा दोनशे दोनशे पन्नासच्या आत असेल. ओके ओके ठीक आहे, एवढ्या तुम्हाला स्कोर असेल. पण आता एक्झाम दिली दोन हजार चोवीसची तुम्ही, जर तुम्हाला त्यामध्ये साधारणतः शंभर ते दीडशे मार्क वाढत असतील, शंभर ते दीडशे किंवा दोनशे जाऊ द्या, शंभर ते दीडशे दोनशे मार्क वाढत असतील आणि तुम्ही तीनशेच्या रेंजमध्येच राहताल दोन हजार चोवीसला बरं का, दोन हजार चोवीसला तीनशेच्या रेंजमध्येच राहत असताल तर या वर्षीच केलेलं बरं ना तुम्हाला ॲडमिशन, या वर्षीच केलेलं तुम्हाला ॲडमिशन बरं ना मॅनेजमेंटनं, कारण की तुम्हाला पुढच्या वर्षी पण मॅनेजमेंटनं करायचंच असेल तर या वर्षी केलेलं बरं, तुमचं एक एक वर्ष तर वाचेल ना. आलं लक्षात? नीटची परीक्षा देऊ शकता, दे द्यायची असेल देऊ शकता, काय प्रॉब्लेम नाही, बस तुम्ही शुअर असाल तरच बरं का, कारण की पेपर पेपरच्या पिरियडमध्ये तुम्हाला समजेल काय प्रॉब्लेम येते. कारण की आता सर्वांना वाटते खूप चांगला स्कोर यायला, खूप चांगला स्कोर यायला, ज्यावेळेस तुम्ही पेपर देताल त्यावेळेस तुम्हाला समजेल की पेपर कशा पद्धतीने येऊ शकतो. आणि तिथं निगेटिव्हमध्ये मार्क गेले तुमचे तर मग हेच प्रॉब्लेम आहे ना तुम्हाला. आणि जर तुम्हाला पुढच्या वर्षी कमी स्कोर आला, हां, आता तुम्ही परीक्षा दिली, ॲडमिशन घेतलं नाही आणि परीक्षा दिली, तर तुम्हाला पुढच्या वर्षी काय फेस करावं लागेल? बजेट आहे. आत्ताचे जे बजेट आहे ते पुढच्या वर्षी शंभर टक्के वाढणार, विद्यार्थी वाढणार, कट ऑफ वाढणार, तर बजेट देखील वाढणार. आलं लक्षात? बजेट देखील वाढणार. त्यामुळे आहे ना मॅनेजमेंटचं ॲडमिशन तुम्ही करून घेऊ शकता. आलं लक्षात? आणि आता तुम्ही म्हणत असता सर ओके सर्व तुमचा प्रॉ मला तुम्ही सांगितलं सर्व समजलं, आता मॅनेजमेंटच्या ॲडमिशनसाठी सर पैशाची प्रॉब्लेम आहे, खूप विद्यार्थ्यांना पॅरेंट्सला खूप पैशाची प्रॉब्लेम आहे. काही पैशाची जरी अडचण असली पैशाची जरी अडचण असली तुम्ही एज्युकेशन लोन घेऊ शकता. एज्युकेशन लोन घेऊ शकता. एज्युकेशन लोन साधारणतः तुम्हाला दहा वर्षासाठी दिलं जातं. एज्युकेशन लोन तुम्हाला दहा वर्षासाठी दिलं जातं आणि दहा वर्षात तुम्हाला ते फेडायला द्यायला फेड फेडू शकतात. आणि तुमचा विद्यार्थी देखील फेडू शकतो पाच वर्षानंतर. पाच वर्ष सहा महिन्यानंतर हप्ते सुरू होतात एज्युकेशन लोनचे. तर तुमचं एज्युकेशन झाल्यावर तुमचा विद्यार्थी देखील स्वतः फेडू शकतो. आलं लक्षात? त्यामुळे तुम्ही एज्युकेशन लोनवरती तुमचं एज्युकेशन कंप्लीट करू शकता. अरेंज करा, काही प्रॉब्लेम नाही, अरेंज करा, पण कोर्स व्हॅलिड करा. बी एम एसची डिग्री झाल्यानंतर तुम्हाला ॲटोमॅटिक समजेल की पुढे तुम्हाला काय बेनिफिट आहे. खूप खूप बेनिफिट आहेत. मी तुम्हाला या बी एम एसच्या बी एम एसवरती डिटेल्स वाईज व्हिडिओ तुम्हाला शेअर करेल की काय काय करू शकतात आपण. काय अडचण वगैरे असेल माझा खाली नंबर दिलेला आहे, मी तुम्ही मला कॉल करू शकता. मॅनेजमेंटला ॲडमिशन तुम्हाला सीट भेटत असेल, कमी बजेट बजेटमध्ये भेटत असेल, जास्त बजेटमध्ये भेटत असेल तर शंभर टक्के तुम्ही करा. ओके गाईज, काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण की तुम्हाला सर्व बजेट मी क्लिअर केलेले आहेत. स्टार्ट इम्पॉर्टंट नाही आहे, तुम्ही स्टार्ट कुठून केलं ते इम्पॉर्टंट नाही आहे, तुमची एंडिंग कशी होणार आहे हे इम्पॉर्टंट आहे एज्युकेशनमध्ये, ते पण आत्ताच्या कंडिशनमध्ये. आलं लक्षात? काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.